नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलो मी एक खास लेक्चर आणि हे आजचे लेक्चर आहे आपलं एकूण झोन रेल्वेचे, म्हणजे रेल्वेत एकूण किती झोन आहेत, ओके, किती मुख्यालय आहेत, ओके, हे लेक्चर आज आपण बघणार आहोत. ते एक लक्षात घ्या, अगोदर आपले एकूण झोन रेल्वेचे 19 झोन आहेत, अगोदर 18 होते, आता त्याच्यामध्ये एक ॲड कोलकाता मेट्रो हे झोन ॲड झालेले आहे, म्हणून आता एकूण झोन जर विचारलं तुम्हाला तर किती आहेत, तर त्याचा आन्सर 19 द्या. ओके, तर आज आपण इथे लिहिलेले जे फळ्यावर मी तर ते आज ना सर्वे म्हणजे ट्रिक नुसार झोन पाठ ठेवणार आहोत. कशानुसार? ट्रिक नुसार. तर बघूया कसे झोन आपल्याला पाठ ठेवता येतील ते. एक लक्षात घ्या मित्रांनो, आपल्याला चार काय दिशा आहेत मेन, बरोबर का? इथं उत्तर, त्यानंतर पश्चिम, त्यानंतर दक्षिण आणि नंतर पूर्व, हे चार दिशा सर्वांचे पाठ असतात. ते एक लक्षात ठेवायचं आपल्यावरती. ओके, दिल्ली हे रेल्वेचं झोन आहे म्हणजे उत्तरेला. हे पहिले चार कॉमन सांगून देतो, त्यानंतर ट्रिक नुसार कसे पाठ ठेवायचे ते पण सांगेन. त्यानंतर पूर्वला आहे कोलकाता, त्यानंतर दक्षिणेला चेन्नई आणि त्यानंतर पश्चिमेला चर्चगेट, जसं आपलं मुंबईतलं, बरोबर का? आणि मध्ये आहेत आपले छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसचं मधलं झोन, म्हणजे मधलं कुठलं आहे? छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसचं झोन. ओके, आपले आराध्य दैवत. ते एक लक्षात घ्या, ट्रिक नुसार कसं लक्षात ठेवायचं बघा. लक्षात घ्या मित्रांनो, जी उपदिशा आहेत आपली, बरोबर का? इथं वा, वा म्हणजे वायव्य, ई म्हणजे ईशान्य, आ म्हणजे आग्नेय आणि ने म्हणजे नैऋत्य. वानर इकडून आला नाही. ओके, हे तुमचे चार उपदिशा आहेत. ते लक्षात ठेवायचं आपल्याला, ट्रिक नुसार कसं पाठ ठेवायचंय बघा मित्रांनो. जे आपले चर्चगेटचे म्हणजे मुंबई, ओके, हे लोक खूप दयाळू आहेत, खूप श्रद्धाळू आहेत. हे लोक काय करतात? देवावर जात असतात. कुठे जात असतात? देवावर. आणि ते रोज म्हणतात जय जय जय. म्हणजे स्टार्टिंग इथं नाही करतात, ते कुठं करतात? थोडा पुढं, म्हणजे इथं मधलं, म्हणजे उत्तर ते पश्चिम मधलं कोणतं झोन आहे? जयपूर. ओके, मुंबईचे लोक काय म्हणतात? जय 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 असं म्हणत म्हणत पुढे जातात. तर या इथं ते जय जय म्हणतात. आणि कोणाची जय म्हणतात? गोरखदेव की. कोणाची जय म्हणतात? गोरखदेवाची. देव म्हणतात गोरखदेवाची जय जय, गोरखदेवाची जय. म्हणजे इथे ते येतात, म्हणजे इथे एक लक्षात घ्या. ओके, उत्तर ते पूर्व यांच्यामध्ये कोणतं झोन आहे? गोरखपूर. कोणतं झोन आहे? गोरखपूर. उत्तर ते पूर्व मध्ये गोरखपूर. ओके, मुंबईचे लोक जय जय म्हणत कोणाची जय म्हणतात? गोरखपूर, म्हणजे गोरख बाबा की जय म्हणतात. कोणाची जय म्हणतात? गोरख बाबा की. आता लगेच हे तुमचं लक्षात आलं असेल पुढं. ओके, इकडे मी असं उभा आहे, इकडे एक स्वीट पदार्थ आहे माझ्या हातात. ओके, स्वीट पदार्थ आहे म्हणजे हातामध्ये, बरोबर का? हातामध्ये. मग हात इकडं माझा मध्ये आहे. ओके, तर इथं हाजी म्हणजे हात म्हणजे हाजी म्हणजे हाजीपूर. काय? हाजीपूर. इकडचे पदार्थ इकडे ठेवले मी, बरोबर का? इकडचे पदार्थ इकडं काय ठेवले मी? जलेबी. इकडच्या हातावरून इकडं काय ठेवलं मी? जलेबी म्हणजे जबलपूर. ओके, म्हणजे लक्षात घ्या, पूर्व तर मध्यमध्ये हाजीपूर, इकडं हाजीपूर आणि इकडची जलेबी कुठे ठेवली मी? इकडच्या हातावर म्हणजे जबलपूर. ओके, म्हणजे मध्य ते पश्चिम मध्ये जबलपूर. इथपर्यंत आला असेल लक्षात. ओके, त्यानंतर पुढे बघूया. त्यानंतर लक्षात घ्या, चेन्नईचे लोक काय म्हटलं मी? चेन्नईचे लोक कोण आहेत? विलास म्हणजे विलास. ओके, चेन्नईचे लोक विलास म्हणजे बिलासपूर. म्हणजे इकडं जर पुढं क्रॉस गेला पण तिकडं कुठलं झोन आहे? बिलासपूरचं झोन आहे. कुठलं झोन आहे? बिलासपूर. म्हणजे लक्षात घ्या, पूर्व ते दक्षिण मध्ये कोण राहतो? बिलास. कोण राहतो? बिलास. आणि बिलास रोज गाणं म्हणतो, हुड हुड दबंग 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 दबंग. कोणतं गाणं म्हणतो बिलास? दबंग. म्हणजे इकडं बघा, हुड हुड दबंग म्हणजे हुबळी, हुड हुड दबंग म्हणजे इकडं हुबळी. तर एक लक्षात घ्या मित्रांनो, चेन्नईचे लोक कोण आहेत? विलास, म्हणजे आपण बिलासपूर धरू. आणि विलास कोणतं गाणं म्हणतो? हुबळी. हुड हुड दबंग दबंग दबंग. म्हणजे पश्चिम ते दक्षिण मध्ये कोणाचा झोन आहे? हुबळीचा झोन आहे. कोणाचा झोन आहे? हुबळी. ओके, इतकं पाठ झाला असेल. आता राहिलं सिकंदराबाद आणि अलाहाबाद. एक लक्षात घ्या. ओके, सिकंदर MPSC ची परीक्षा देत असतो. कोणाची परीक्षा? MPSC ची परीक्षा देत असतो सिकंदर. आणि सिकंदर पासच होत नाही. मग तो कोणाला प्रार्थना करतो? अल्लाला प्रार्थना करतो. कोणाला प्रार्थना करतो? अल्लाला. हे अल्लाह मुझे MPSC pass कर दे. तर मग तो कधी खाली प्रार्थना करत असेल तर देव नेहमी कुठं असतो? वरती असतो. म्हणजे सिकंदराबादच्या वरती कोण आहे? अलाहाबाद. कोण आहे? अलाहाबाद. म्हणजे मध्य ते दक्षिण मध्ये सिकंदर बसलाय आणि सिकंदर कोणाची प्रार्थना करतोय? अल्लाची. अल्लाची म्हणजे अल्लाह कुठं असतो? वरती. लक्षात घ्या. मग उत्तर ते मध्यमध्ये कोणाचा झोन आहे? अलाहाबाद. कोणाचा झोन आहे? अलाहाबाद. त्यानंतर लक्षात घ्या मित्रांनो, बिलासपूर मध्ये कोलकाता सुद्धा झोन आहे एक. ओके, हे दक्षिण पूर्व मध्यमध्ये बिलासपूर आणि दक्षिण पूर्व, फक्त दक्षिण पूर्व विचारलं तर कोलकाता हे उत्तर द्या आणि फक्त पूर्व विचारलं तरी कोलकाताच हे उत्तर द्या. ओके, हे एवढं झोन झाले आपले ट्रिक नुसार. ओके, पुढं लक्षात घ्या की तुम्ही काही झोन लिहिलेले आहेत ते पाठ ठेवा. ओके, दक्षिण तटला कोणतं झोन आहे? विशाखापट्टणम. दक्षिण तटला कोणतं झोन आहे? विशाखापट्टणम. त्यानंतर 2 नंबरचं कोणतं झोन आहे? कोकण रेल्वे. कोणतं आहे? कोकण रेल्वे. 19वे झोन कोणतं? कोलकाता मेट्रो. ते तुम्हाला सांगितलं मी, नवीन वाढलेलं आहे, तर ते ऍड झालं म्हणजे बरं का, ते अगोदरच होतं, ऍड झालेले. 19वा झोन कोणतं आहे? कोलकाता मेट्रो. पूर्व सीमा, पूर्व सीमा जर विचारलं तुम्हाला पूर्व सीमाला कोणतं झोन आहे तर गुवाहाटी, बरोबर का? गुवाहाटी चल नाही घुमने वही झोन आहे हो, गुवाहाटी. त्यानंतर पूर्व तटला विचारलं तर भुवनेश्वर.
ओके, पूर्व तटला विचारलं तर भुवनेश्वर. म्हणजे ह्या ट्रिक नुसार तुम्ही हे सर्व पाठ ठेवू शकता. एकदम कॉमन ट्रिक आहे. ओके, सिकंदर कोणाची प्रार्थना करतो? अल्लाची. म्हणजे वरती आला तुमचा अलाहाबाद. ओके, इकडं काय ठेवलेली आहे हातमध्ये? जलेबी. जलेबी कुठं टाकतो? इकडं, म्हणजे इकडं जबलपूर. ओके, त्यानंतर तुम्हाला माहिती आहे चर्च. ओके, मुंबईचे लोक खूप भाविक आणि खूप श्रद्धाळू आहेत. ते जय जय म्हणतात. जय इथं, पण जय कोणाची म्हणतात? गोरख बाबा की. कोणाची? गोरख बाबा की. म्हणजे या दोघांमध्ये जयपूर, या दोघांमध्ये गोरखपूर. ओके, इथं चेन्नईचे लोक म्हणजे कोण आहेत? विलास म्हणजे बिलास. ओके, बिलास कोणतं गाणं म्हणतो? हुड हुड दबंग दबंग दबंग. इथं कोण येतं? हुड हुड दबंग. म्हणजे गाणं तो इथपर्यंत पोहोचवतो. त्यानंतर एक लक्षात ठेवायचं तुम्हाला फक्त काय की इकडं कोलकाता आणि बिलासपूर हे दोघं येऊ शकतात. ओके, या पद्धतीने आपली ट्रिक पूर्ण झालेली आहे. ओके, आज आपण पूर्ण झोन बघितले ट्रिकनुसार. ओके, याच्या पुढं आपण एक नवीन ट्रिक आणू आणखी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्कीच करा मित्रांनो. ओके, भेटूया उद्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.